नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कांदा निर्यातीबद्दल बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये एक बैठक झाली आहे आणि कांदा निर्यातबंदी प्रश्नाबद्दल जानेवारीमध्ये मोठा एल्गार मेळावा घेण्याचे आयोजन केले आहे. कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यावर जिल्ह्यातील कांदा पट्ट्यात केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात संतापाची लाट अजून कायम आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसानही होत आहे. या पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदी प्रश्नी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही आक्रमक झाली आहे. तसेच प्रहार जनशक्ती संघटना, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आणि छावा क्रांती संघटना यांची लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासकीय कार्यालयामध्ये बैठक झाली. त्या जानेवारी महिन्यात संयुक्त एल्गार मेळावा घेण्याची घोषणा त्यांनी तिथे केली. जानेवारी महिन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी 30 एकर जागेवर हा महामेळावा होणार आहे. तसेच लढा उभारण्याचा निर्धार करण्याची माहिती समविचारी शेतकरी संघटनेचे समन्वयक यांनी दिली आहे. केंद्र सरकारने 8 डिसेंबरला घेतलेल्या निर्यातबंदीमुळे 3,500 ते 4,000 रुपये क्विंटलप्रमाणे विकला जाणारा कांदा 1,500 ते 1,600 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे मोठा फटका कांदा उत्पादक शेतकरी व निर्यातदारांना सहन करावा लागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.